अहो ऐकलं काय? तुमचा डबा भरून ठेवलाय. अजून तुम्हाला काही हवं आहे का?
हो, पण चहा कधी येणार? किती वेळ लावतेस? उशीर होतोय मला.
आधी स्वतः करून बघा, चहा बनवायला किती वेळ लागतो.
तुझ्या हातचा चहा वेगळाच असतो. तुला माहीत आहे मी तुझ्या हातचा चहा का पितो?
हो हो माहीत आहे. थांबा, आणतोय चहा.
आज जरा बायकोशी मस्ती करावी. रोज रोज कामावर जायचं, पण आज थोडा मजाच करतो.
आणि हो, इतकं कशाला ओरडत असता? जसं काही मी मुद्दाम उशीर करते.
तुझ्या हातचा चहा एकदम भारी असतो म्हणून एवढा आग्रह करत असतो.
बरं बरं, तुम्हाला उशीर होईल, गप बसा आता.
अगं हा काय चहा आहे? काहीतरी विचित्र चव येते.
काय असं कसं होईल? मी तर रोज सारखाच केलाय.
माझ्या कामावरचे लोक मला चहावाला म्हणतात. म्हणतात तुझ्या बायकोच्या हातचा चहा तर झकास असतोस, पण आज काय झालंय तुला?
नाही नाही, माझ्या हातचा चहा वाईट होऊच शकत नाही. थांबा जरा, मीच चाकते.
आता गंमत येणार.
अहो काहीच वाईट नाही, तुम्हालाच काहीतरी झालंय.
खरंच ग, काहीतरी विचित्रच चव येते. असं वाटतंय की जणू साखरेऐवजी मीठच टाकलंय.
हे पहा, मी इतकी बेजबाबदार नाही. चहा परत करा, मी बघते काय झालंय.
घे, तुला नाही पटत तर तूच चहा परत कर.
सगळं ठीक आहे, काहीच गडबड नाही.
<laughs> चहा एकदम भारी आहे, मी मज्जा करत होतो.
म्हणजे काय, माझा जीव किती घाबरला. मला वाटलं खरंच काहीतरी बिघडलं.
अगं हलकं फुलकं वातावरण करायला थोडी गंमत केली, रागावलीस का?
हो खरंच रागावले. स्वतः चहा करायचा तर कळेल काम किती कठीण असते.
चल माफ कर, चहा मात्र अप्रतिम आहे.
बरं, आता कामाला जायला उशीर होत आहे ना, जा पटपट तयार व्हा.
<laughs> No, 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 no.
बायको, आज चहा खूप छान होता. मी जरा आज जास्तच मस्करी केली, पण तुझी मजा खूप आवडली.
संध्याकाळी थांबा, तुमच्या प्रँकचं उत्तर देतो.
बघतोस काय करतेस तर. अहो विजया, मी आलोय. खूप भूक लागली आहे. चहा तयार आहे का?
हो, तयारच आहे. आज तुम्हाला माझ्या हातचा स्पेशल चहा मिळेल. हे घ्या माझ्या हातचा स्पेशल चहा. आज तुम्हाला काहीतरी नवीन स्वाद मिळेल.
खरंच? काय विशेष आहे आज?
ते तुम्हीच सांगा, तुम्ही स्पेशलिस्ट आहे चहा ओळखण्याचा.
अरे वा, आज खूप प्रेमाने केला वाटतं.
<laughs> No, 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 no.
अगं, हा काय प्रकार आहे? काहीतरी विचित्रच लागतंय.
काय, तुम्हाला चहा आवडला नाही का?
काहीतरी वेगळंच आहे. हा चहा आहे की औषध?
अहो, तुम्हीच म्हणाला होताच ना नवीन काहीतरी ट्राय करायला हवं, म्हणून मी तुमच्याकरिता हळदीचा चहा केलाय.
काय, हळदीचा चहा? सकाळच्या प्रँकचं हे उत्तर आहे का?
हो, तुम्हाला कळलं, पण तरी ह्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे.
ग, मी गंमत केली ती सकाळी, तू तर मला भलतीच शिक्षा दिलीस.
शिक्षा नाही, आरोग्याची काळजी घेतली. प्रँकच्या बदल्यात तुमच्या शरीराला फायदा होईल असं केलं.
बरं बरं, मी हारलो. आता पुढच्या वेळेस तुझ्याशी मस्करी करायच्या वेळेस मी दोनदा विचार करेल.
बरोबर, आता लक्षात ठेवा. पण सांगा, चहा तरी कसा होता?
सांगायचं तर प्रामाणिकपणे, पण हा चहा माझ्याशी दुसऱ्यांदा प्यायला नाही जाणार.
ठीक आहे, उद्यापासून तुमच्या आवडीचा चहा मिळेल.
तुझं काहीतरी गुपचूप चाललंय असं वाटतंय. आता तरी मला साधा चाय मिळेल का?
हो हो, पण साध्या चहा बरोबरही एक गोष्ट ठरवायची आहे.
काय ठरवायचं?
पुढच्या वेळेला प्रँक करताना मला माहीत करून सांगायचं, म्हणजे मी तुम्हाला बरोबर उत्तर देईन.
<laughs> ठीक आहे, डील फिक्स. पण तुझ्या अजूनही मस्करीला तोड नाही.
हे घ्या तुमच्या आवडीचा साधा चहा, आता कुठल्याही प्रँक शिवाय.
वाह, चहा माझ्या दिवसाची खरी सुरुवात आहे आणि आता संध्याकाळी गोड झाली.
आता काही प्रँक नाही, आता फक्त शांततेचा आनंद घ्या.
<laughs> पण हे सांगतो, आजची तुझी मस्करी खूप भारी होतीच.
प्रँक वर फिनिश, आता सगळं शांत.
तर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी हा गमतीशीर व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतीच सोबत तुमच्या मित्रांना पण व्हॉट्सअपवर, फेसबुकवर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच प्रकारच्या पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.